ते बाळ अजूनही रडते आहे. लेखक सतीश वीर. गावाच्या शेवटच्या टोकाला एक घर आहे. झाडांनी वेढलेलं, फुलांनी सजलेलं, जुनं सुंदर, पण छप्पर थोडंसं वाकलेलं. पण अंगण मात्र रोज स्वच्छ झाडलेलं. कोपऱ्यातील तुळस नेहमीच पाणी दिल्यासारखी टवटवीत असायची. पण गंमत म्हणजे त्या घरात कोणीच राहत नाही, कोणी तिथं जातही नाही. गावकरी दुरूनच बघतात आणि हळूच नजरेनं टाळतात. सांगतात, त्या घरात एक बाई होती, सुसंस्कारी, गोड स्वभावाची. नवरा बायको दोघंच तिथं राहायचे. लग्न झालं आणि 4 महिन्यातच अचानक अपघातात नवऱ्याचं निधन झालं. पांढऱ्या पायाची म्हणून सगळ्यांनीच तिचा तिरस्कार केला. तशातच ती गरोदर होती. तिच्या मदतीला कोणीही आलं नाही, ना माहेरचं, ना सासरचं, ना गावातलं. तिचे दिवस संपले. बाळंतपणाच्या कळा सुरू झाल्या. पण दुर्दैवानं बाळंतपणात तिचं निधन झालं. पण तिचं काहीतरी मागे राहिलं. भावकीच्या लोकांनी तिचा अंत्यसंस्कार घराच्या परसातच केला. मात्र पुढच्या कुठल्याच विधी झाल्या नाहीत. ना तिसरा, ना दहावा, ना तेरावा. कारण तिचा आत्मा तिथेच वावरत आहे असा सगळ्यांचा कयास होता. तेव्हापासून कोणीही त्या घरात पाऊलसुद्धा टाकलं नाही. पण घर मात्र रोज झाडलं जायचं. अंगणातला पालापाचोळा रोज साफ व्हायचा. दरवाजाला लावलेला गजरासुद्धा रोज बदललेला असायचा. गावकरी म्हणायचे, ती बाई अजूनही तिथेच राहते. तिचं अपूर्ण मातृत्व, तिचं बाळावरचं प्रेम अजूनही तिथेच भिरभिरतंय, वावरतंय. रोज ती घर आवरते, जणू कुणीतरी परत यावं म्हणून ती वाट पाहते. त्याच गावात प्रदीप शंतनू माने, अविवाहित एक शिक्षक, शाळेत नुकतेच रुजू झाले. विद्वान पण अंधश्रद्धांना न मानणारे. त्यांनी गावकऱ्यांच्या अफवा ऐकल्यानंतर त्याच घरात राहायचं असं ठरवलं. अहो, भूत प्रेत काही नाहीये, लोकांच्या मनाचे खेळ असतात हे, असं म्हणत प्रदीप गुरुजी तिथं राहायला सुद्धा लागले. तर पहिले काही महिने सर्व काही ठीकठाक चाललं होतं. पण हळूहळू विचित्र गोष्टी घडायला लागल्या. कोणीतरी त्यांच्यासोबत बिछाण्यावर झोपलंय असं वाटायचं. कधी कधी तर त्यांचा जेवणाचा डबा आपोआप तयार व्हायचा. तर घरात कधीतरी लहान मुलांचे रडण्याचे आवाज यायचे. त्यांना वाटायचं की आपल्याला भास तर होत नाहीत, स्वप्न पडत असतील, भास असेल आपल्याला. शेवटी स्वतःचं मेडिकल चेकअपसुद्धा करून घेतलं त्यांनी. सगळं ठीकठाक होतं.
ती अमावस्येची रात्र होती. गावातील लाईट गेलेली. कसला तरी आवाज झाला आणि त्या आवाजानं त्यांची चुळबुळ वाढली. तो झोपेतून उठला, पाहतो तो शेजारी एक बाळ रडतंय. त्याच्या बेडवरच. त्यानं विजेच्या चपळाईनं बेडवरनं उडी मारली. अंगावरच्या अपुऱ्या कपड्यावरच थरथरत दाराकडे धावला. पण एक खणखणीत आवाज त्याच्या कानावर आदळला. प्रदीप, थांबा, जाऊ नका, हे बाळ तुमचंच आहे. त्याचे पाय जागच्या जागीच खिळले. मागे वळून बघतो तर एक बाई जी चेहऱ्यावर असह्य वेदना झाकून शांत हास्य करीत जवळ आली आणि म्हणाली, तुम्ही खूप उशिरा भेटलात. किती वर्षे मी वाट पाहिली. हे बघा, हे बाळ आता वर्षाचं झालंय आणि मी थकले. जगण्याची इच्छा आहे, पण आता माझा प्रवास संपलाय. तो निश्चल झाला. अंगावरच्या अपुऱ्या कपड्याचं त्याला भान नव्हतं. पाय ओढत दाराकडे सरकण्याचा प्रयत्न करत होता, पण ती त्याच्या पुढे उभी होती. तुमच्यामुळे मला आज मातृत्व लाभले. मी तृप्त झाले. मी पिशाच्च योनीतून मुक्त झाले. पण हे बाळ तुमचीच वाट पाहते. त्याला सांभाळा, त्याला तुमचं नाव द्या. तो तिला म्हणतो, अहो पण तुम्ही आहात तरी कोण? मी कोण? मी कोण हे मला विचारू नका आणि ओळख असावी तर सांगते मी. मी या मुलाची आई आहे, एवढीच माझी ओळख. अहो पण माझा काय संबंध? तो काकुळतीला आला होता. हे मूल मला तुमच्यापासून झालंय, ती निर्धाराने म्हणाली आणि क्षणातच ती अदृश्य झाली कायमची. संपूर्ण घरात एक भयान शांतता पसरली होती. केवळ ते बाळ, ते बाळच उरलं होतं समोर. तो सुन्न होऊन बाळाकडे पाहत होता. बाळानं रडण्यापूर्वीच त्यानं त्याला उचललं. एव्हाना तो समजून गेला होता, आता फक्त आपली एकच जबाबदारी आहे, एक नातं, बाप लेकाचं. ती रात्र अधिकच गडद झाली होती. बाळ खांद्यावर झोपलं होतं. तो झपाझप पावलं टाकीत घराबाहेर पडला आणि काळोखाच्या सावल्यात विरून गेला. गेले कित्येक दिवसापासून त्याच्या डोळ्यापुढे काळाकुट्ट अंधार होता. तो सिव्हिल हॉस्पिटलच्या ICU युनिटमध्ये होता आणि सगळे गावकरी प्रदीप गुरुजी शुद्धीवर येण्याची वाट पाहत होते.